लागते. आपलं रूम खाली झालंय, रूमकडे चाललो. लय ऊन लागतंय.
आम्ही सुद्धा सेंट्रल लाईनच्या गाडीमध्ये बसलेलो आहे. गाडीला इतकी गर्दी नाही आहे. ते ज्योती लागले नुसते व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते. मला पण दाखवलं बघा. मी पण मोबाईलमध्ये व्यस्त आहे, मोबाईल पाहत होतो. ती लागली व्हिडिओ काढतच होती. आणि गाडीला एवढी काही गर्दी नव्हती, पण ठीक आहे. खूप छान प्रवास चालू होता. अजिबात कोणत्याही जाताना आम्हाला गर्दी कुठेच मिळाली नाही. आणि ज्योती पण व्हिडिओच्या नादामध्ये व्हिडिओ काढते. आता निघालो, स्टेशनवरती उतरलो आम्ही आणि आता टिटवाळाच्या दिशेने.
लागते. आपलं रूम खाली झालंय, रूमकडे चाललो. लय ऊन लागतंय. अशी सावली आहे. एवढं ऊन लागत होतं, इथं जरा सावली लागते. आलो तर आपण घराजवळ आलो. कसलं ऊन लागतंय डेंजर.
दिली का? घेतली का? दिली का? गेली का मग?
नाही नाही, चाललंय बघायचं. तुम्हाला चहा कानावर घालून ठेवते म्हणलं आता.
मी टाकी गेली ना तेव्हापासून खाली नाही भिजत.
कुठं भिजलंय?
खालनं थोडस आहे ओलं आणि आतमध्ये पण आहे इकडे. ठीक आहे, आतल्या भिंती जास्त ओल्या आहेत.
हा, इथं सामान होतं म्हणून दिसलं नाही ना.
ह्या भिंती ओल्या आहेत.
हे बघा, आपलं घराचे पत्रे आहेत हे.
एवढे पत्रे.
हे काय आहे चिंधी?
हो, त्यांचे कपडे असते ते कुणाचे बी.
कोणाचे?
कुणाचे असते. हे बघ, वटा पण आपला एवढा वटा आहे. हा इटापासून हा वाटा है ना. हो पाल, हे बघा काळी पाल बसली.
पुढे.
अर्धी का काही.
हा बेडूक आहे ते हो.
हात नको लावू, अजिबात हात लावू नको.
बेडूक बेडूक दाखव, बेडूक आहे. बेडूक आलाय.
नाही, मला भीती वाटते उडण.
दे.
कुठे गेले तिथे बघ.
हो गेला.
अयो.
कशी उडी मारली.
दिसतंय का? नाही दिसत. मला दिसत नाही, तुम्हाला कुठं दिसणार आहे?
हे काय इथं हक हक दिसला का?
हा, आता मला दिसणार, तुम्ही पण बघा. हे बघा पांढरा. मी म्हणते पाल, म्हणलं पालच आहे काय नाही.
पांढरा बेडूक.
आतमध्ये एंट्री नंतर केला चालू. ते म्हणलं एकच रूम 9 वर्ष झालं घेऊन ठेवलेला आणि एक रुपया भेटला नाही. आणखी म्हणतात ते बाजूचा पण घ्यायला पाहिजे होता. चांगली गोष्ट आहे. एवढं त्या टायमाला तर म्हणजे एवढा जास्त प्रमाणात माग पण नाही घेतला, पण तेव्हापासून एक रुपयाचा पण फायदा पण नाही झाला त्या रूमचा आपल्याला.
<laughs>
फक्त घेऊन ठेवलेला म्हणायचं. आणि आता जे विकू आपण तेवढाच काहीतरी फायदा होईल. भाड्याचा तर काहीच फायदा नाही झालेला आपल्याला. आणि तरी त्यांना बाजूचा रूम घ्यायचा होता आणखी. कसले विचार असतात लोकांचे. इकडे यायला 2-3 वर्षातून एकदा येतात, तरी बाजूचा रूम घ्यायचा होता.
कलर मारीन मारीन मारीन. तिथे पण चप्पल नाही.
काय हो?
नाही,
काय?
काय आवाज आला?
खिडकी बंद केली.
रूम मोकळा झालेला आहे आता आपला. तर नक्की पुण्याला घ्यायचा असेल तर नक्की कमेंट करा आणि लवकर या टिटवाळा. लवकरात लवकर रूम खरेदी करायला या आपल्याकडे.
बाहेर नाही माझ्याकडे आता वायर.
घरामधून बाहेरचं वातावरण.
त्यांच्या थोडं
ते घरी मला.
ते थोडं करायचा व्यवसाय त्यांचं लय डेंजर काम आहे.